आम्ही घराच्या थोडे पुढे आलो आहोत आणि हा छोटासा जो रस्ता दिसतोय ना, हा स्पेशली जे वॉकिंग करतात त्यांच्यासाठी आहे आणि जे सायकलिंग करतात त्यांच्यासाठी आहे. एकदम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडे अकरा झालेले आहेत आणि संडे म्हटलं का तुम्हाला माहिती आहे सगळे हळूहळू कामं, ब्रेकफास्ट. आणि आज ब्रेकफास्टमध्ये स्मूदी बनवली होती सर्वांसाठी, बनाना मिल्क आणि तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं खजूर, सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून स्मूदी एकदम हेल्दी आणि एक नंबर होते ती. तर काही असं वेगळं बनवण्याचा विचार केला ना तर मग मी पटकन स्मूदी बनवते. तर आज संडे आहे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल बनवत असते मी. आणि मागच्या वेळेस आता दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही बघितलं, मी भाज्या खूप घेऊन आले होते आणि पालक आणली होती, तर पालक पनीर करणार आहे. पनीर ऑलरेडी घरात आहे आणि मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. मला लच्छा पराठा बनवायचा आहे म्हणून मी सांग सांगितलं कोमल तू मसाला लच्छा पराठा बनव. या अगोदर पण मी खूप वेळेस लच्छा पराठा बनवलेला आहे आणि तुम्हाला सर्वांना दाखवलेला पण आहे. आणि फक्त मनोजने सांगितलं कोमल त्यामध्ये ना थोडेसे ना मसाले ॲड कर, म्हटलं ठीक आहे. आणि त्यासोबतच मग लसुणी पालक पनीर असणार आहे, लसणाचा तडका. आणि आजचा दिवस म्हणजे एकदम असं नॉर्मल असणार आहे. घरातच पॉसिबल झालं तर एखाद्या वेळेस राऊंड मारायला जाऊ, नाही पॉसिबल झालं तर आम्ही घरातच टाइम स्पेंड करू, छान एखादी मूवी बघू आणि पॉपकॉर्न वगैरे बनवू, असा प्लॅन आहे आमचा. आणि सॅटर्डे संडेला काय होतं स्पेशली आम्ही काही ना काही असं करण्याचा प्रयत्न करतो. सॅटर्डे तर मोस्टली कसं कुठं बाहेर वगैरे जाणं असतं, पण संडेच्या दिवशी कसं घरातच असतो आम्ही. तर चला आता पटकन मी ना पालक पनीर बनवून घेते आणि लच्छा पराठा स्पेशली मी कशी बनवते ते तुम्हाला मी दाखवेन. आणि परी बेलाचं पण आवरून झालं, हे मसाज केला. बेलाचे तर काल मी हे वॉश केले होते, पण परीचे आज हे वॉश करायचे आहे. तर सकाळीच मी ऑइलने छान हेअर मसाज केला आणि आता थोडा वेळ जाईल ते आंघोळीला. चला पटकन बनवते मी आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. पालक बॉईल करून मी इथे ग्राइंड करून घेतला. हे बघा एकदम हिरवागार आहे, लगेचच हिरवा थंड पाण्यामध्ये टाकलं ना तर माझा पिवळा नाही पडत. इथे भात लावलेला आहे मी आणि इथे नॉर्मल जसं जिरे टाकतो, कांदा परतवतो, त्यानंतर लसूण आल्याची पेस्ट, सगळे मसाले, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, गरम मसाला नंतर ॲड करणार. आणि त्यानंतर टोमॅटो मी कट करून घेतला आणि हा टोमॅटो आता पूर्ण गाळ झाल्यानंतर ही प्युरी ॲड करणार आहे. त्यानंतर इथे मी पनीरसुद्धा हलकंसं फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी स्मोकी फ्लेवर देणार. तडक्याचा तुपाचा तडका असणार आहे, तूप, लाल मिरची, ते तर तुम्हाला दाखवेन. आणि कोळसा आहे बेसमेंटमध्ये, भरपूर जण म्हणतात की कोळसा मिळतो का, तर मिळतो इथे. आणि बार्बिक्यू करतो तर त्यामुळे माझ्याकडे होतात खूप, मला असं दोन वर्षापूर्वीचा आहे आणि थोडासा उरला होता तर मी एका भांड्यामध्ये ठेवलेला आहे, कारण कधी कधी असं लागतो ना मला, तर मी यूज करते. त्याच्यानंतर आम्ही बार्बिक्यूसाठी इलेक्ट्रिक बार्बिक्यू घेतलं होतं, म्हणून मग आता ते कोल वगैरे त्याचं बार्बिक्यू करत नाही आम्ही आता. काय हम्म. अगोदर स्मोक देते मी. स्मोक देऊन झाला, त्यानंतर लसणाचा, तुपाचा आणि लाल मिरचीचा तडका अप्रतिम लागतो. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे स्मोकी फ्लेवर पण राहतो आणि तुपाचा हा लसणाचा तडका पण राहतो. का मस्त सुगंध येतोय ना भाजीचा. तर दोन मिनटं दोन तीन मिनटं आता स्लो गॅसवर परत अजून शिजून देईन मी. त्यानंतर आपली लसुणी पालक पनीर तयार. आपण आता लच्छा पराठा बनवणार आहोत. तर पीठ मळना मळताना मी काय केलं होतं, यामध्ये ओवा टाकला होता, मीठ आणि कसुरी मेथी टाकली होती आणि पीठ मळून घेतलं जसं आपण नॉर्मल मळतो तसं. तर आता जास्त लेयर्स येणारे मला लच्छा पराठा बनवायचा आहे. तर मी काय करते, असं लाटून घेते थोडंसं. आपण थोडी चपाती लाटतो ना तसंच लाटून घेणार आहे मी आता. हे बघा, आणि त्यानंतर मी काय करणार आहे, यावर तूप लावणार आहे. मी असे सिंपलवाले बनवायचे, पण मनोजने सांगितलं कोमल असे मसालेवाले बनव. आता हे तूप लावून घेतलं जेणेकरून हे मसाले असतील ना ते चिट चिटकतील त्याला. आता हा हात खराब आहे म्हणून मी हा लेफ्ट हँड यूज करते. यामध्ये मी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, गरम मसाला, त्यानंतर धने पावडर आणि कसुरी मेथी पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण मी पिठामध्ये ॲड केलेली आहे म्हणून मी आता ॲड करत नाहीये. थांबा एक मिनिट. असं आपण लाटून घेऊ, म्हणजे मसाले सगळे चिटकतील त्यावर. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, असं कट करून घ्यायचं आहे. नॉर्मल असं फोल्डवाला पण तुम्ही करू शकता, पण त्याने एवढे लच्छे येत नाही. आता हे एकावर एक आपल्याला असे ठेवायचे आहे कट करून. असं खूप असं स-, सवय असेल ना तर जास्त वेळ लागत नाही, पण पहिल्यांदा बनवत असेल ना तुम्हाला असं वाटत असेल अरे खूप झंझट आहे, पण नाही. हे बघा, असं कट करून त्याला असा रोल करायचा आहे आपल्याला. असं करून पीठ लावून घ्यायचं आहे आणि नॉर्मल आपण लाटतो ना तसं लाटून घ्यायचं. तुम्हाला बघा ते लेयर्स दिसत असतील. आता मला सवय म्हणून मग कसं मी पटापट पटापट करते. हे बघा हे लेयर्स, आणि असे थोडेसे मीडियम बनवायचे, खूप पातळ नाही बनवायचे.
एवढे नका, तवा पण गरम झालेला आहे, टाकूया. हे तर हा हा जो पराठा आहे ना, हा पराठा आणि बुंदी रायता असतो ना, त्याला तडका देऊन त्या त्या दोघांचं कॉम्बिनेशन पण खूप भारी लागतं ना. वेगळी चटणीची आणि कसलीच गरज पडत नाही, फक्त असे बनवायचे.
हो, ते सोबत पण छान लागतं.
थोडंसं वेगळं असं मी तुम्हाला माहिती, मी वेगळं वेगळं ना बनवत असते, पण म्हणून सांग कोमल मसाले ॲड कर, त्याच्यामध्ये अजून छान टेस्ट येईल. म्हटलं ठीक आहे. आणि पालक पनीर एक नंबर झाली, मी जस्ट टेस्ट केली.
आता वेट होत नाही मला, भूक लागली आणि असं बघून तर अजून जास्त भूक लागली.
भूक लागली ना? हो. आणि नॉर्मली काय होतं, दुपारच्या वेळेस थोडंसं हेवी खातो आणि रात्रीच्या वेळेस थोडंसं लाईट खातो. नाही तर कधी कधी काय होतं, दुपारी कधी कधी असं लाईट खाणं होतं आणि रात्रीच्या वेळेस थोडंसं आपण असं असं बनवतो पूर्ण पदार्थ ना. पण मोस्टली आम्ही दुपारीच ना बनवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आपल्याला हलकासा ना क्रिस्पी करायचा आहे, खूप जास्त नाही. मनोज आता खूप दिवसानंतर रिव्ह्यू देणार आहे. परिबेला चला हँडवॉश करा.
लच्छा पराठा एकदम भारी दिसतोय, खूप लेयर्स आहे त्याचे. हम्म. एक नंबर, इतकं भारी आहे.
खरंच
ट्राय करायचं,
हो बाबू, तुला पण देते. चल हँडवॉश कर, मी बघ बनवले गरम गरम पराठे. बाबू चल हँडवॉश कर ना, चल.
ट्राय करायचं.
हां जेवायचं काढून
हम्म?
पप्पा तुम्हाला का
कसं भारी झालं.
चला,
आता तिघांना दिलेला आहे जेवायला मी.
मला आवडलं, मला खूप आवडलं.
एकच डायलॉग मारते तू. त्याला आवडलं तुला?
हा, खूप भारी.
कसं झालं? खूप भारी. ठीक. जेवण झालं आणि इतकं अप्रतिम जेवण झालं होतं. स्पेशली लच्छे पराठे इतके भारी लागत होते ते, एकदम फ्लेवरफुल, कारण की त्यामध्ये मसाले ॲड केले होते. आणि लसुणी पालक पनीर तर ती नेहमी छानच होते, कारण की नेहमी ती बनवते मी आणि त्याला त्याला स्मोकी फ्लेवर दिल्यामुळे तर अजूनच टेस्ट वाढते आणि खूप भारी होते. <laughs> हा ना,
खूप मस्त झालं,
छान वाटतं ना?
एकदम छान झालं.
हो ना. आणि सगळ्यांनी कसं, मी नेहमी म्हणते, आपल्या फॅमिली मेंबर्सने पोटभर जेवण केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये समाधान वाटतं. आपण एवढी मेहनत करतो त्यांच्यासाठीच करतो आणि त्यांनी दोन घास जास्त खाल्ले तर मग अजून चांगलं वाटतं ॲक्च्युली. तर माझं पण जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही कोरियन ड्रामा बघणार आहोत. कोणतं त्याचं नाव काय?
अं, थांबा.
तर आम्ही हां
Queen of Tears, Queen of Tears
Queen of Tears आहे त्या वेबसिरीजचं नाव आणि खूप फेमस झाली ती.
famous आहे ती.
तर आम्ही विचार केला का ती बघतो. दोन एपिसोड्स आम्ही बघून झालेले आहे, ॲक्च्युली आमचे बघून झालेले आहेत, कारण की जेव्हा वेळ मिळतो तर एक एक एपिसोड बघतो आणि टोटल सिक्स्टीन एपिसोड्स आहे. तर आज तिसरा बघणार आहोत. आम्ही तोच प्लॅन केला. बेला तर मला असं वाटतं झोपेन, तिचा जो दुपारी तर झोपायचा टाईम असतो आणि परी तर इथे खेळते. थोडासा आराम केला मी आणि आता मला बरं वाटतंय. वेदर चांगला आहे तर आम्ही बाहेर जाणार आहोत राऊंड मारायला आणि उद्यापासून तर रेग्युलर रुटीन सुरू होणार आहे. वेदर पण चांगला आहे. परिबेलाला पण विचारलं तुम्हाला यायचं आहे का, तर त्यांनी सांगितलं हो आम्ही येत आहोत. त्यांच्या छान पोनीच बांधते, पण त्या अगोदर मी चहा ठेवते, चहा घेऊन आम्ही जाऊ. आणि मनोज पण उठलेले आहेत, ते पण आता फ्रेश होत आहेत आणि अर्ध्या तासामध्ये निघू. आता वाजलेले आहेत चार. आता लगेचच अंधार पडत नाही. नो नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला माहिती आहे, नोव्हेंबर महिन्यात चार साडेचारलाच एकदम अंधार पडून जायचा, पण आता चार वाजले तर खूप उजेड आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उजेड असतो आता. आणि जसं जसं मार्च महिना एप्रिल महिना येईल तर मग दिवस मोठा होईल हळूहळू आणि रात्र छोटी होईल. आता कशी रात्र मोठी आहे आणि दिवस छोटा आहे. चला, चहा रेडी आहे. मनोजला आवाज दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता चहा आता सध्या एकदमच कमी करून टाकले. खूप खूप चहा सध्या खूप कमी करून टाकला आणि खूप महिने झाले, दोन तीन महिने झालेले आहेत. थोडा थोडा चहा घेत आहे आता. निघालो आम्ही राऊंड मारायला. छान आहे ना वेदर, पाऊस नाहीये काही नाही.
छान आहे, क्लिअर आहे वेदर ॲक्च्युली.
<laughs> हो, तर आता आम्ही त्या साईडच्या म्हणजे दुसऱ्या साईडला चाललो आहोत जिथे तुम्हाला घेऊन गेलेलो नाही आहोत म्हणून. तर या घराच्या समोर एक फॉरेस्ट आहे, तिथे आम्ही नेहमी जातो, पण असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला जायला आवडतं. चल चल इथून इथून राईटला जायचं बेला
इथे जायचे नाही, इथे जायचे.
नाही ना, इथे जायचं आपल्या घरात
इथे इथे जाऊया आपण.
आणि कुठे जायचं?
राऊंड मारायला. दुसऱ्या ठिकाणी तिथे छान असा ब्रिज आहे बाबू
आपल्या घरासमोर जे काम चालू आहे ना, ते कुठलं घर आहे का हे?
आपलं, हे येलो कलरचं.
मे बी हे किंवा येलो कलरचं आहे का?
हा, किती दो, दीड दीड वर्ष झालं काम चालू त्याचं. आताशी ते बनवून झालेलं आहे, ते आतमध्ये अजून काम चालू आहे. आणि जे काम चालू असलं ना तर ते वेगळे ना गव्हर्नमेंटकडनं, म्हणजे सॉरी जे नगरपालिका असते ना तिथून आहे ना वेगवेगळे असे सर्टिफिकेट्स घ्यावे लागतात.
हम्म.
ऑरेंज कलरचं असं सिम्बॉल टाईप, म्हणजे इथे घराचं काम चालू आहे आणि कोणत्या पण गाड्या वगैरे येतील ना तर काळजीपूर्वक या, असं त्याचा अर्थ असतो. ॲक्च्युली आपल्या इथं पण काम चालू होतं, आपण पण ते लावलं होतं ना.
हो.
बघा इथे पण ग्रीन आणि ऑरेंज लावलेलं आहे. भरपूर ठिकाणी, भरपूर घराच्या ठिकाणी तुम्हाला असे ते दिसतील. काय झालं? टॅब घाल ना बाबू.
मम्मा, आपण
आम्ही घराच्या थोडे पुढे आलो आहोत आणि हा छोटासा जो रस्ता दिसतोय ना, हा स्पेशली जे वॉकिंग करतात त्यांच्यासाठी आहे आणि जे सायकलिंग करतात त्यांच्यासाठी आहे. एकदम सेफ आहे बघा तुम्ही. आणि लहान मुलं स्केट घेऊन पण इथे खेळू शकतात, सायकलिंग पण इथे करू शकतात लहान मुलं पण आहे बघा, कारण की आजूबाजूला गार्डन नाही आहे, अशी झाडं आहे. आणि जेव्हा स्प्रिंग सीझन येतो ना तर इथे इतकं छान वाटतं ना, असं पानं फुलं मस्त वेगवेगळ्या कलरचे ते फुलं येतात तर बघायला एकदम भारी वाटतंय. आणि छोटासा ब्रिज लागेल आता पुढे. आणि या ठिकाणी आम्ही आलो आहोत पण तेव्हा व्हिडिओ नव्हता बनवला. इथून बाहेर जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे. सर्व
हे बघ, इथं ब्रिज. हे बघ.
हो, वरती ब्रिज आहे बाबू.
हम्म.
जस्ट घरी आलो आम्ही आणि अर्धा पाऊण तास होतो बाहेर आणि राऊंड मारला. ते पुढे ब्रिज होता पण ॲक्च्युली असा स्पेशली असं वॉकिंगसाठी तो ब्रिज नव्हता, तिथून गाड्या येत जात होत्या म्हणून मग आम्ही तिथून परत रिटर्न आलो. तर म्हटलं चला एकदम फ्रेश वाटतंय बाहेर गेलं, त्याचं फ्रेश हवा पण घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती इथे काय धूळ वगैरे अजिबात नाही राहत, काहीच नाही, थंडीमध्ये तर काहीच नसतं. तर जेव्हा आपण बाहेर जातो ना इतकं मस्त वाटतं आणि थोडंसं राऊंड मारून आलं ना तर एकदम फ्रेश वाटतं एकदम. आता किचनचं राहिलेलं आहे आवरायचं, तर पटकन किचनचं आवरून घेते. आणि चहा तर घेतले बरं, तसं नको करू, लागेल तुला. चहा तर घेतलेलाच आहे. चल चला आता आवरून घेते मी आणि नंतर मग मला ते कापूर वगैरे सुद्धा लावायचं आहे. परिबेलाने इंडियन फ्लॅग्स बनवले. परीला तर खूप अगोदरपासूनच माहिती, लहान होती तीन चार वर्षाची तेव्हापासून ती पण ड्रॉ करायची आणि बेलाला पण माहिती झालेलं आहे. आणि आम्ही सकाळी टी व्हीवर त्यांना रॅली दाखवत होतो, आपल्या ज- दिल्लीमध्ये जे होतं रॅली, परत मग परत परेड वगैरे होते, तर परिबेलाला ते दाखवलं. आणि परिबेलाला म्हटलं आम्ही काय म्हणजे पंधरा ऑगस्टला किंवा आज ट्वेंटी सिक्स जानेवारी आहे तर इंडिपेंडन्स डे असो किंवा आज रिपब्लिक डे आहे, तर या दोन दिवशी ना असं परेड वगैरे होत होतात. आणि आम्ही लहान होतो ना तर स्कूलमध्ये ना असंच करायचो, राष्ट्रगीत म्हणायचो आणि किंवा मग असं मिठाई वगैरे चॉकलेट्स वगैरे आम्हाला द्यायचे. तर त्यांना मी नेहमी सांगते, आजच नाही नेहमी सांगते, पण त्यांना दरवर्षी नेहमीच असं लक्षात नाही राहत, पण दरवर्षी असं सांगितलं ना त्यांना एकदम छान वाटतं. तर ती म्हणते इथे नाही होत मम्मा, तर तिला तर म्हटलं आता हे लक्झमबर्ग आहे, लक्झमबर्गमध्ये तर इथे कसं कॉन्सर्ट होतात किंवा इथे पण असं रॅली वगैरे निघते, इथले जे राजा राणी आहेत ते तर इथे पण वेगळ्या प्र प्रकारे सेलिब्रेट करत असतात. तर तेच सांगत होती. आणि परीच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या कंट्रीचे तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स आहे तिच्या क्लासमध्ये, तर कोणी कोणी कधी म्हणतं अरे आम्ही इंडियन फूड ट्राय केलं आणि ते खूप छान होतं, तर तेव्हा तिला इतकं भारी वाटतं आणि तिला इतकं प्राऊड फील होतं. आणि आल्याला लगेच सांगते ती, मम्मा माझे फ्रेंड असे असे म्हणत होते किंवा आपल्या कल्चरबद्दल आपल्या फूडबद्दल अशी तारीफ केली ना, तिला इतकं भारी वाटतं. कारण की इथे जेव्हा आम्ही लक्झमबर्गला आलो ना तर ती फक्त दीड वर्षाची होती आणि लक्झमबर्गमध्येच आता ती शिकते, म्हणजे लक्झमबर्गिश बोलते, फ्रेंच बोलते, इंग्लिश, आपली घरात मराठी भाषा, तर एवढ्या भाषा ती शिकली इथे. आणि त्यांना मोस्टली आता लक्झमबर्गमध्येच राहते.
आणि जास्त वर्ष आता इथेच राहते ती. जेव्हा भारतात होती तर दीडच वर्षाची होती. आणि बेलाचा जन्म तर तुम्हाला माहीतच आहे, लक्झमबर्गमध्येच झालेला आहे. तर या जरी त्या इथे राहत असल्या तरी इथलं इथली भाषा शिकत असल्या, स्कूलमध्ये जात जरी असल्या तरी पण आपलं आपलं जे कल्चर आहे, आपली जी भाषा आहे, आपलं जे फूड आहे, त्यांना त्या दोघी खूप अटॅच आहे. वेळोवेळी आम्ही ना मनोजन मी सांगत असतो का कुठे पण आपण राहत असलो, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी घेता गेलेलो असलो ना तरी पण सगळ्यात अगोदर आपला भारत देश आहे आणि तिथलं जे कल्चर आहे, फूड आहे, हे कधीच विसरायचं नाही. तर हे या गोष्टी त्या दोघींना चांगल्या माहिती आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला संडे रुटीनचा तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.